हो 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 हो. दरवर्षी कसा असायचा सर? सर गैर उडकी, वैरण थुडकी, दावण मुडकी असं होतं. पण आता शर्यतीची बैल आली, दावण मजबूत झाली. आता फक्त येशनीला दावी लावा आणि व्यवस्थित कार्यक्रम करून घ्या. ही बैल भाड्यानं आली, ती भाड्यानं. आज मशागत कशी करायची? ज्याच्या हाती खडू पडा त्याच्या अंगी नाना कळा. कशी कळ कुठली, कुठं चॅनल कुठं लावायचं सर तुमच्या हातात आहे आज. हा जयंद्रथ आणि हा सूर्य आज बघायचा. महाराजांनी सांगितलं 10 वर्ष नुसती हवाच करतो एड्या, बसून गेलोय तो बसून लंगोटा सुद्धा लावला नाही, पण शान जाऊ देणार नाही मरेपर्यंत. आहा कसं आहे, बोलायचं तसं बोलायचं तसं वागायचं असतं. आणि माझा नंबर कट केला म्हणतो अरे येड्या, आणि म्हणतो GST, जी माझी गुरव, एस माझी सांगल, टी माझी तस. अरे गुळाची तस्करी करणारा तू येड्या, कुणाचा बी नाद कर. नंदू तोंडसे देखा, नंदू तोंडसे का खेला भी नहीं देखा.
क्या बात है.
कसं आहे फक्त सर आज नुसतं जोडीवर काढू नका, निकाली काढा, निकाली कुस्त्या. मला पुढच्या कार्यक्रमाची गरज नाही, माझी कला मी दाखवतो. पुढच्या वर्षी सांगा न सांगा, सांगतेली न सांगतेली ती गाववाल्याचा प्रश्न आहे. तुम्ही तुमच्या तोंडानं कशाला म्हणता गुरु महाराज? आणि तुम्ही तर कोळगीत आहे, तुम्ही तर कशाला म्हणता? माझी माझी कला ही बघायला सगळी आली ती, तुम्ही कला दाखवणारच आहे, पण मला पुढच्या वर्षीची आशा नाही असं म्हणू नका, कारण प्रेमानं तुम्हाला बोलवलंय, प्रेमानं कला दाखवा. नाकावीन मोतीनं अर्थावीन पोती वाचून काय, तसं प्रेमानं तुम्हाला बोलवलंय, तसं तिरस्कार करू नका. आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे आपुल्या हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया, अन कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, अन थयाचा हरेक वाटे देवा.
आजीनं सांगितलं, सर्व येचला तो कुटला आणि त्याची खीर तयार केली. आमच्या शशिकला ताईने सांगितलं, इवलेशे रोप लाविले दारी, त्याचा वेलू गेला गगनावरी, मोगरा फुलला फुगला आणि फुले वेचिता बहार कळी अशी आला. आजी साहेबांनी तो वेल लावलाय सर, त्याला फुलं आली ती, पण ती फुलं सुगंध सुटलाय आणि त्या फुलाचा आस्वाद तुम्ही घ्यावा आणि तरुण पिढींना द्यावा. आणि तुम्ही सांगितलं, कारण कसं आहे, एक गुरुजी खोटं बोलला एक पिढी बर्बाद होते. एक गुरुजी जर खोटं बोलला तर एक पिढी बर्बाद होते. एक सरपंच खोटं बोलला तर एक गाव बर्बाद होतं. आणि एक आमदार खोटं बोलला तालुका बर्बाद होतो. आणि एक जर पंतप्रधान खोटं बोलला तर सगळं देश बर्बाद होतो. म्हणून बोली तैसा चाले त्याची वंदावे पावले. माझ्या बोलण्याचा राग देऊ नका, कारण माझी गोळी कडवाट आहे, पचायला जरा जड आहे, पण ही गोळी घेतली की गुण मात्र हमखास येतोय. जरा कडवाट आहे, घेणाऱ्याला जरा कडवाट वाटते, पण गुण हमखास आहे. ताप येणाऱ्या मुलाला आहे मानत बुकी देऊन कडू गोळी पाजत असते, कारण त्याला गुण यावा म्हणून. तसा गुण येण्यासाठी कडवाट गोळे. शांत बसा हो आता. दामोदर हक्के यांनी हत्तेकर यांनी चाललेल्या नाथांच्या भरडोसाठी 51 रुपये दिले. धन्यवाद. पांडुरंगाचा उत्तम आशीर्वाद. आवाज आला माझ्या चढली धार. येड्या येडी गाठून नाही, अशी 22 इंची सनई आहे. स्वरातनं ज्या दिवशी बाहेर जाईल त्या दिवशी मसर राखीन मसर. असा कुणाला बी दम देऊन चालत नसत. आवाज आला माझ्या चढली धार, विनायक तुला करतो बेजार, अरे तुझ्या संग आलो मी सामना खेळायला, तुझ्या संग आलो मी सामना खेळायला, तुझ्या संग आलो मी सामना खेळायला, तुझ्या संग आलो मी.
सामना खेळायला. आवाजाला माझ्या चढली धार, वेळा तुला आज करतो. आम्ही काय मसरा करायला आलो येड्या? आम्ही सुद्धा सामनाच खेळायला आलोय. अहो जोहार माय बाप जोहार, विवेक नाईक माझे नाव, असे मी पण आले अहम भाव. पंचभूताचा वसविला गाव, मायबाप रस्ते चार. कोणता गाव? आमच्या मॅडमने सांगितलं, गावाची पाटी तशीच आहे, तरणी झाली नाही, म्हातारी राहिली नाही. अशी 3.5 हाताची गावं आली किती, गेली किती. त्यालाच अनुसरून तुकोबारायाचं प्रमाण आहे. तुझा आजा मेला, तुझा पंजा मेला, तुझा बाप मसनाला गेला, आणि देखत ऐकत नातू पणतू तोही तैसा झाला. कोण राहणार आहे हो? या 3.5 हाताची गावं अशी आली किती, गेली किती. संपले भरारा, अजून तुझ्या नामाचा किती रे दरारा. अहो, कालचा पेपर आज चालत नाही. गेल्या वर्षीचा पोर्शन बदलला म्हणून पुस्तकं टाकून देते ती, पण 750-800 वर्षाचं वाङ्मय आज चालतंय. रूप पाहता लोचनी आंबाट होणार नाही आणि झालंही नाही. आपल्यासारखी अशी ताईने सांगितल्यासारखी गावं किती आली, गात उघडून पिली मेली, पण गात जागेला आहे तसंच आहे. म्हणून आत्मा धनी एक पाटील बाबा आणि मनाजी पाटील चालवितो या गावा आणि बुधोजी शेटे बळकट राहावा आणि याच घरात बसली बघा ही आवा खेळवी ती पोर. 10 इंद्रिय नववेसी राहतो मी तो 10व्या खिडकीसी, माझा मीच मूळ मिरासी आणि लक्ष या संताच्या चरणापाशी सांगितो सार. ही शतवर्षाचे मूळ, ही 100 वर्षाचा खेळ आहे. पण आता ह्या कलियुगात माणसं 100 वर्ष टिकतच नाही ते, कारण व्यसनाधीन झाली, व्यसनाच्या आहारी गेली, काही खाऊ लागली, काही पिऊ लागली. पूर्वीचे आजोबा 70-80 वर्ष टिकायचे. लोकमान्य टिळकासारख्या मिशाचा आकडा असायचा आमच्या हेड्यांना सारखं.
आता मिशीचा पत्ता नाही, राहिलाच नाही. पहिले चिपट चिपट मटकी पचवत होती सर माणसं, आता चिपट मटकी 8 दिवस घराबाराला सरत नाही. म्हणून ही शतवर्षाचे मुळ, 100 वर्ष माणसं आता टिकत नाही, ती कलियुग आहे. का माझी देश पाण्याचा खेळ, हिशोब पडेल दंभ सरकारी, मागे येईल त्या यमाजीची स्वारी, तेथे कोणाशी कोण सांभाळी. आवडी राखा मजवरी हेत, मीच करीन तुमचे हित, नामस्मरणी लावावा चित्त, आणि एका जनार्दनी विठ्ठल विठ्ठल म्हणत हाची निर्धार. संताला करीतो जोहार, संताला करीतो जोहार, संताला करीतो जोहार, संताला करीतो जोहार.
हा, यानंतर विजय बाबा टेंगले.
माझे नाव विष्णू लोकप्पा तोंडसे, गाव फटेवाडी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. माझा मोबाईल नंबर 9604974121.